आठवत नाही देव आठवत नाही, या संसाराच्या पायी देव आठवत नाही, आठवत नाही देव आठवत नाही, या संसाराच्या पायी देव आठवत नाही. कोणी नाही रे कोणाचे, कोणी नाही रे कोणाचे, एकलेची आयचे एकलेची जायचे. आठवत नाही देव आठवत नाही, या संसाराच्या पायी देव आठवत नाही. तो का मने बोलो काही, तो का मने बोलो काही, देयावरती सतानाजी, देयावरती सतानाजी. आठवत नाही देव आठवत नाही, या संसाराच्या पायी देव आठवत नाही. कोणी नाही रे कोणाचे, कोणी नाही रे कोणाचे, एकलेची आयचे एकलेची जायचे. यम येतील बांधून नेतील, यम येतील बांधून नेतील, जन तोंडाकड पायीन, जन तोंडाकड पायीन. कोणी नाही रे कोणाचे, कोणी नाही रे कोणाचे, एकलेची आयचे एकलेची जायचे. आठवत नाही देव आठवत नाही, या संसाराच्या पायी देव आठवत नाही, देव आठवत नाही. पांडुरंग पांडुरंग.
हरी विठ्ठला ज्ञानेश्वर तुझा गजानन गणपती, काम लागले सुतीपती, धर्माविनी नाही गती, धर्म जीवाचा संगती,
या बरं.
आता एक तुमच्या ह्याच्यातला
नाव घ्याला
कोठे गुंतलासी दोरके चराया, कोठे गुंतलासी दोरके चराया, वेळ का सखया लावियेला, वेळ का सखया लावियेला, दीनानाथ ब्रिद सांभाळी आपुले, दीनानाथ ब्रिद सांभाळी आपुले, नक पाहू केले पाप पुण्य, नक पाहू केले पाप पुण्य, कोठे गुंतलासी दोरके चराया,
म्हणा.
कुठे गुंतलासी दोरके चराया,
वेळ का खयाला वियेला, वेळ कस खयाला वियेला, दीनानाथ दीन सांभाळी आपुले, दीनानाथ दीन सांभाळी आपुले, दीनानाथ दीन सांभाळी आपुले.
माऊली पांडुरंग.
पांडुरंग हरी, वासुदेव हरी, रामकृष्ण हरी, माऊली वासुदेव हरी.
संप्रदायाची परंपरा किंवा ही वासुदेव परंपरा आहे, संत एकनाथ महाराजांनी सुरू केली. तुम्ही नेमके कुठल्या गावचे आहेत आणि किती दिवसापासून इकडे येतात?
आम्ही कोपरगाव तालुक्यामधून आलेलो आहे.
आम्ही तालुक्यात
दरवर्षी वारीला आम्ही पांडुरंगाच्या आतुरतेने वाट पाहत असतो आणि आम्ही दरवर्षी पायी पायी दिंडीमध्ये निवृत्तीनाथाच्या रथाबरोबर पालखीमध्ये येत असतो. ह्यो आनंद सोहळा 12 महिन्याचा असतो, पण मग असे त्याचे 3-4 महिन्यापासून उत्सुकता लागलेली असते का कधी जाईन पांडुरंगाला भेटन. आम्ही वहिले महिन्याच्या चार वाऱ्या करतो, एक माघवारी, कार्तिक वारी आणि कार्तिकी आणि एक आषाढी वारी, अशा चारही वारी करतो. आणि आनंद सोहळा पाहून मनाला बी समाधान वाटतं आणि जगाला पण आनंद वाटतो.
जगाला आनंद वाटतो.
दुसरी गोष्ट अशी की अर्थार्जनाचा विषय आहे की तुमचं वासुदेवांचं म्हणजे अर्थार्जन आहे किंवा जे पोट आहे ते गाण्यावर आहे किंवा तुमच्या ह्याच्यावर आहे, कलेवर आहे.
ही लोककला ही एकनाथ महाराजांनी वारकरी भारूड संप्रदायातून उत्पत्ती केलेली. आम्ही यादव कुळातले भगवान श्रीकृष्ण काळातले जन्माला आलेलो आहे. आम्हाला भगवंतांनी हे वंशावळ दिलेला आहे की हे वाडवडिलाच्या पुण्य, वाडवडिलाच्या कुळाचा उद्धार करणे. पूर्वीच्या काळामध्ये आम्ही यादव कुळ पांडव कुळाचा उद्धार करीत होतो. या कलियुगामध्ये त्यापासून हे रीतिरिवाज चालत आलेला आहे. आम्ही या वाडवडिलाचा कोणी रुपया देऊ, 2 रुपये देऊ, आम्ही वाडवडिलाच्या कुळाचा उद्धार करीत आलेलो.
होता का काही म्हणजे बिदागी किंवा दक्षिणा किंवा काही?
नाही, जे पांडुरंगाच्या कृपेने समोरचा माणूस दाण्याचा एक खडा देऊ किंवा एखादा रुपया देऊ, नाही दिला तरी आम्ही रामकृष्ण हरी म्हणायला होतो. त्याच्यात आम्ही समाधानी, कारण आम्ही भगवंतांनी त्या वंशावळात जन्माला घातलेलं आहे.
आता किती तुमचे हे असतील म्हणजे वासुदेव किती असतील महाराष्ट्रात?
आमचे 300-350 वासुदेव पंढरपूरमध्ये आले. कानाकोपऱ्यातून आमच्या पांडुरंगाच्या दरबारी ते वारीला, आषाढी वारीला येणार, कार्तिकी वारीला येणारच. इथं
नाही सगळे म्हणजे सगळ्या कुठल्या भागात जास्त आहेत किंवा
जे कानाकोपऱ्यातून सगळे इथं गोळा होते.
नाही नाही म्हणजे कोपरगावात आहेत, पैठणमध्ये आहेत,
कोपरगाव तालुक्यामध्ये,
कोपरगावात आहेत, लोणी राहता, पोहेगाव,
म्हणजे नगर जिल्ह्यातले आहेत.
हा
हो,
हो नगर जिल्ह्यामध्ये,
नगर जिल्ह्यात,
नाही महाराष्ट्रात कुठे कुठे येते?
महाराष्ट्रात भरपूर आहे.
महाराष्ट्रात भरपूर ठिकाणी,
अजंठा, परळी वैजनाथ, बीड, यवतमाळ,
परळी वैजनाथ, बारामती, बीड, यवतमाळ, कळंब,
सांगली, मिरज,
सांगली, मिरज
सांगली, मिरज, तिकडे
नाही आता ही लोककला आहे, आता ही थोडंसं दिवसेंदिवस त्याला कमी होत चाललंय, पण
सगळीकडले गोळा. हे आता आमचे दात,
लोक
याच्यात तुम्हाला काय म्हणजे आता हे होतंय का?
हे आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे आम्हाला भगवंतांनी वंशवळ दिले. आतापर्यंत आमच्या दातबाबे करीत आले, आम्ही केलं, पण आमचे मुलं आता इथून पुढे शिकलेले, आता करते का नाही करते ते नाही सांगतात, पण आम्ही जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत पांडुरंगाचं गुणगान गातच राहणार.
हे वासुदेवांची आम्हाला शेवटची पिढी बघायला मिळेल काय असेल का?
हो बघायला मिळते. कारण दादा मुलं आता शिकलेले आणि मुलं आहे ना नोकरी करू राहिले, मुलांना आहे ना लोकांच्या दारामध्ये जायला लाज वाटू राहिली.
शेवटची पिढी बस.
तर आम्हाला करावंच लागतं, आमच्या आज्या पंजापासून आलेलं आहे, पूर्वीपासून पिढी जाते आमच्या, ते आम्हाला करावंच लागतं.
पूर्वी गावात मागायला जायचे किंवा गावात हे होतं, आज होत.
आज रोजी आम्ही खेडोपाडी हिंडतच असतो, पण कालांतराने 20-25 वर्षापूर्वी एक काळाचा एक येडा आला का ते चोऱ्या माऱ्या व्हायला लागले, त्याच्यामुळे आम्ही पहाटे 5 ते सकाळी दिवस उगायच्या आत बंद करीत होतो. पण आता हे कालांतर जग बदलत चाललं, आम्ही सकाळी 7 जातो तर 10 वाजेपर्यंत मागतो आणि आमच्या आमच्या घरी परत रिटर्न होतो.
चला, धन्यवाद तुम्ही ग्रामवार्ताला मुलाखत दिल्याबद्दल. तुमची ही वंश परंपरा किंवा तुमची ही सेवा अशीच घड.